नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तालुक्यातील आजचे कापूस बाजारभाव बघूया. महाराष्ट्रामध्ये कापूस बाजारभाव सध्या 8000च्या क्रॉस गेलेला आहे. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे, मानवत असेल, त्याचबरोबर इतर उमरेड असेल, पारशिवनी असेल, या सर्व ठिकाणी कापूस बाजारभाव 8000 रुपये, 8,500 रुपये गेला आहे. बघूया आजच्या मितीला महाराष्ट्रात कापसाचा दर काय आहे. येत्या काही दिवसात कापसाचा दर मोठ्या प्रमाणात बदलणार आहे. बघूया महाराष्ट्रामध्ये आजच्या पारशिवनी असेल, भद्रावती असेल, उमरेड असेल, काटोल असेल, भिवापूर असेल, या सर्व ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव जाणून घेऊया. सुरुवातीला जर चॅनलला तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पहिला बाजारपेठ जे आहे या ठिकाणी आज आहे उमरेड, 190 क्विंटल आवक 7500 ते 7900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. उमरेड शहरामध्ये सरासरी दर जो आहे 75 ते 79 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट सिंधी सेलू मार्केट, 500 क्विंटल आवक आली आहे. 7500 ते 8000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू मार्केटमध्ये आहे. सरासरी दर सिंधू सेलूमध्ये 75 ते 80 रुपये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट हिंगणघाट, 4000 क्विंटल आवक आले आहे. 7000 ते 8010 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हिंगणघाट शहरामध्ये 70 ते 80 रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं घाटंजी मार्केट, 1000 क्विंटल आवक आले, 7500 ते 7900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. घाटंजी शहरामध्ये 75 ते 79 रुपये बाजारभाव आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. गेल्या काही दिवसापासून बाजारभाव वाढत आहे. अमरावतीमध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप बाजारभाव मिळाला आहे, 7800 ते 8200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरीपेक्षा चांगला बाजारभाव अमरावती शहरामध्ये बघायला मिळतो. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर बघूया महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव काय मिळाला आहे. अमरावती, तसेच अमरावती 8200, घाटंजी 7900, उमरेड 7700, मारेगाव 7750, काटोल 7600, हिंगणघाट 8030, सिंधी सेलू 7-8 हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. महाराष्ट्रामध्ये मानवत या ठिकाणी आज चांगला बाजारभाव मिळत आहे, 8000 ते 8100. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी उमरेड 7700, मारेगाव 7800, खामगाव 7500, खामगाव 7600, काटोल 7600. हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.